साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
ओ साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना कलयोगी, साधू थोर जाना कलयोगी,
साधू थोर जाना कलयोगी, साधू थोर जाना कलयोगी,
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
साधू मोठे का? अहो त्यांच्यातलं रक्त आपल्यातलं रक्त एकच दिसतं. ते मोठे का बनले? त्याचं कारण आहे. स्वामी समर्थ का बनले? जगद्गुरु तुकोबाराय समर्थ, ज्ञानोबाराय समर्थ का? त्याचं कारण आहे. त्यांनी अपेक्षित स्वीकारलं, उपेक्षित टाकलं. अपेक्षित स्वीकारलं. अपेक्षित काय आहे? परमात्मा प्राप्ती. परमात्मा स्वीकारला, उपेक्षित टाकलं. उपेक्षित काय आहे? माया. माया ही उपेक्षित आहे. आपण जीवाने उपेक्षित स्वीकारलं म्हणून जीव झाला, आणि अपेक्षित टाकलं म्हणून अपेक्षित परमात्मा आहे. परमात्मा प्राप्ती करता देह मिळाला, तो टाकला. माया स्वीकारली म्हणून जीव झाला. म्हणून अपेक्षित आणि उपेक्षित. जीव झाल्यामुळे काय झालं? त्याची फजिती होऊ लागली. कोणती फजिती? किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. फजिती का व्हायला लागली आपली जीवनामध्ये? दुःख का भोगायची वेळ आली? त्याचं कारण आहे. हा, त्याचं उपेक्षित स्वीकारलेलं आहे, मायेचा स्वीकार केलेला आहे. स्वामींनी माया टाकलेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय माया टाकली. हा, ज्ञानोबा माया टाकलेली आहे. जोग महाराज माया टाकली महाराज. हा, माया ज्यांनी टाकली हा ते संत आहेत. उपेक्षित ज्यांनी टाकलं ते संत असतात. हा, आपलीही उपेक्षा टाळावी म्हणून आपण जीव का बनलो? हा, केविलवाना जीव भीतो, देवाकडे जायला काय होतं? भीतोय. केविलवाना जीव आहे. के जीव कसा आहे? केविलवाना आहे. हा, का केविलवाना बोललो आपण? त्याचं कारण आहे उपेक्षित स्वीकारलं म्हणून केविलवाणी बनलो. अपेक्षित स्वीकारलं केविलवाणे बनतच नाही महाराज. हा, उत्तमची उरे कीर्ती मागे पुष्कळ चिंतन आहे, पण थोडक्यात हा म्हणून आपण जीव बोललो. म्हणून जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये आपण सापडलेलो आहोत. हा, किती जन्म, किती अनंत जन्म. हा, पुनरपी जननम पुनरपी मरणम, अनंत जन्म अनादी संसार मालेच्या ठाई नित्य विशेष विले पायी, ते ठसावले चित्ताच्या ठाई वारंवार देही सेविता. हा, अनंत जन्म आपण दुःख भोगतोय. हा, त्यावेळेस पहा जीव देव यांच्यामधला जर दुवा कोणता असेल, कोण आहे? संत आहे. जीवाचं वकिली पत्र घेऊन हा तुकोबाराय पहा, जीवाचं वकिली पत्र घेऊन तुकोबाराय हा विनवणी करतात. कोणाकडे करतात? संताकडे करतात. अभंगाचं पहिलं चरण.
कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू तुम्ही जन संत जन,
कृपाळू तुम्ही संत जन, कृपाळू तुम्ही संत जन,
कृपाळू उदार तुम्ही संत जन, कृपाळू उदार संत जन.
कृपाळू सज्जन तुम्ही संत, हा कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
आ एवढे कृपादान द्यावे मज, एवढे कृपादान द्यावे मज, एवढे कृपादान द्यावे मज. आठवण तुम्ही
पांडुरंगा
आठवण
तुम्ही पांडुरंगा, आठवण द्यावे तुम्ही पांडुरंगा,
आठवण द्यावे तुम्ही पांडुरंगा.
एवढे कृपादान तुमचे मन, एवढे कृपादान तुमचे मन,
एवढे कृपादान आठवण
तुमचे मन, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा,
आठवण
तुम्ही द्यावे पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा,
आठवण
तुम्ही द्यावे
पांडुरंगा.
कशाची विनवणी तुकोबाराय करतात? जीवाबद्दल करतात, कोणती करतात? एकच करा, जीव हा अनाथ आहे, अपराधी आहे, पतित आहे, हा केविलवाणा अशा प्रकारचा आहे. हा तुम्ही एक करा, आठवण पांडुरंगाला करून द्या. हा म्हणजे संसारातील जीवाला तुम्ही परमात्म्याशी जोडा. कोणाशी जोडा? परमात्म्याची जोडा. आणि जोडणारे कोण असतात? संत असतात. हा संसार सुखाचा होण्याकरता आईवडिलांची कृपा लागत असते. कशाची? पितरांची. ज्ञान प्राप्ती करता सद्गुरूची, संतांची कृपा लागत असते. हा आणि उद्धार, हा मोक्ष प्राप्ती करता भगवंताची कृपा लागत असते. हा तशी तुम्ही कृपा करा. तुम्ही जोडू शकता, बाकीचे जोडू शकत नाहीये. हा कारण काय? गुरु बिन कोण बतावे बाट, बडा निकट यम घाट रे, गुरु बिन कोण बतावे बाट. हा संताशिवाय नाहीये. हा हरी प्राप्तीशी उपाय धरावे संत पाय. तुम्हीच करू शकता. तुम्ही कसे आहात? तीन विशेष वापरलेले आहेत. हा तुम्ही कृपाळू आहात, सज्जन आहात आणि संत आहात. विठाला विठाला विठाला. कृपाळू हो. हा कृपा, कृपा शब्द येत असताना पहिली कृपा आहे अंतकरण कृपा, दुसरी कृपा शास्त्र कृपा, तिसरी कृपा सद्गुरु कृपा, भगवत कृपा, आईवडिलांची कृपा. आशीर्वाद वेगळा आणि कृपा वेगळा. कृपा ही संपत नसते, आशीर्वाद संपत असतो. हा आशीर्वाद वेगळा. हा आपण एखाद्याचं दर्शन घेतलं ना, हा आशीर्वाद काय? अष्ट सौ पुत्र सौभाग्यवती भव, असे आशीर्वाद पूर्वी द्यायचे. हा कारण संतती कमी होती, हा त्यावेळेस वस्ती कमी होती. हा तर थोडक्यात सांगायचं, कृपा वेगळी, आशीर्वाद वेगळा. हा कृपा, संत कृपा करतात. हा संत जोग महाराज, रामदास स्वामी, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज, सावता महाराज, सेना महाराज आदी हा संत मंडळी आज अंगभेटी आपल्याला त्यांची होत नाही. संतांची भेट दोन प्रकारची, एक अंगभेट आहे आणि एक संघ भेट आहे. हा आणि तुकोबारायांनी सांगितलं तुम्ही कृपा करा, पांडुरंगाला आठवण द्या, परंतु हा पुन्हा त्रुटी होऊ नये असं बिन करा. अंगभेट आणि संघभेट. स्वामींची आज अंगभेट नाही परंतु संघभेट आहे. संघभेट म्हणजे विचार आणि अंगभेट म्हणजे प्रत्यक्ष भेट. ज्ञानोबरायची, तुकोबरायची, जोग महाराजाची आज अंगभेट नाहीये, काय नाहीये, पण संघभेट आहे. संघभेट, संघभेट म्हणजे विचाराची भेट. रामदास स्वामींची संघभेट कोणती आहे? दासबोध. ही रामदास स्वामींची काय आहे? संघभेट आहे. आज आपल्यामध्ये नाहीये स्वामी, आणि ज्यांना दर्शन झालं ते भाग्यवान आहे. ती अंगभेट आहे. हा, अंगभेट. संताकडे तुम्ही कृपाळू आहात. हा? संघभेट, विचाराची भेट. संत कृपा करतात. किती प्रकारची कृपा करतात? चार प्रकारची कृपा करतात. शब्द कृपा आहे, स्पर्श कृपा आहे, दृष्टी कृपा आहे आणि संकल्प कृपा आहे. संकल्प कृपा कोणती कृपा? यापैकी जसा अधिकारी असेल तशी कृपा करा. विठाला विठाला विठाला. कोणती कृपा? शब्द कृपा. ज्ञानोबाराय आज आपल्याला अंग भेट नाहीये, हा, पण ज्ञानोबरायची ज्ञानेश्वरी ही कोणती आहे? वाच वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. ही कोणती भेट आहे? संघ भेट आहे. शब्द कृपा. ज्ञानेश्वरी वाचली त्याला प्रसंग असा आहे, जो ज्ञानेश्वरीचे बारा पारायण करतो, गाथ्याचे बारा पारायण करतो, दासबोधाचे बारा पारायण करतो महाराज, हा त्याचा मार्ग मोकळा होतो. हा स्वामींची कृपा होते, मार्ग मोकळा होतो. जो गाथा ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा ज्ञानेश्वरी आणि दासबोध गीता कोणताही ग्रंथ घ्या, जो एकशे आठ पारायण करतो ज्ञानेश्वरीचे, त्याच्यावर ज्ञानोबरायची अर्थकृपा होते.